पालघरच्या पूर्वेस असलेल्या मनोर येथील वैतरणा नदी खाडीपात्रात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या विकी गोवारी या 32 वर्षीय तरुणावर शार्कने जीवघेणा हल्ला केला. या महाकाय शार्कने तरुणाच्या पायाचा लचका तोडला असून जखमी झालेल्या तरुणावर मनोर येथे प्राथमिक उपचार केल्यानंतर दादरा नगर हवेली येथील विनोबा भावे रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शार्कने केलेल्या या हल्ल्याची घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरली असून नागरिकांनी या शार्कला पाहण्यासाठी गर्दी केली. हा शार्क मादी असून तिच्या पोटातून तब्बल 15 पिल्ल बाहेर काढली आहेत. या शार्कवर आज डहाणू येथे वनविभागाकडून शवविच्छेदन केलं गेलं असून अहवाल असल्यावर त्याच्या मृत्यूचं कारण समोर येणार आहे. मनोर येथे तरुणावर हल्ला करणारा सारखा शार्क हा बुल शार्क प्रजातीचा असून ही प्रजाती खाऱ्या आणि गोड्या या दोन्ही पाण्यामध्ये आढळून येत असल्याचं अभ्यासकांकडून सांगण्यात येते. खाऱ्या पाण्यात राहणारा हा बुल शार्क काही काळासाठी गोड्या पाण्याकडे वळत असून काल अशातूनच समुद्राला आलेल्या उधाणासोबत शार्क या भागात आल्याचं सांगण्यात येत आहे. शार्क एकटा आपलं मूळ वास्तव्य सोडत नसून त्याच्यासोबत मनोर परिसरात आणखीन काही शार्क आले असल्याची शक्यता अभ्यासक भूषण भोईर यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नागरिकांनी या वैतरणा खाडीच्या पात्रात जाताना आता काळजी घेण्याचं आवाहन भूषण भोईर यांनी नागरिकांना केलं आहे. वैतरणा खाडीपात्रात महाकाल शार्क आल्याची बातमी पसरताच नागरिकांनी या परिसरात एकच गर्दी केली. हा शार्क नदीत फिरत असताना काही तरुणांनी त्याचे व्हिडिओ देखील काढले असूनही हे व्हिडिओ या हल्ल्यानंतर समाज माध्यमांवर समोर आले आहेत. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर परिसरातील नागरिक भीतीच्या छायेखाली असून वैतरणा नदी पात्राजवळील गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
आता कसं आहे की शार्क हा मासा एक ॲग्रेसिव्ह प्रजातीमधला मासा आहे आणि शार्क हे बुल शार्क म्हणजे हे सॉल्ट वॉटर म्हणजे समुद्राच्या पाण्यातही जगतात आणि फ्रेश वॉटरमध्येही जगू शकतात. युरिया त्यांच्या बॉडीत असतो, हा युरिया कामात येतो त्यांना फ्रेश वॉटरमध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी. आणि काल आम्ही जेव्हा पोस्टमॉर्टम केलं त्याच्यावरनं आम्हाला कळालं की ही एक फिमेल प्रजातीची बुल शार्क होती. तसंच डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम त्याचं केलेलं आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल का त्याची मृत्यू कशा प्रकारे झाली आहे.
त्याच्या पोटात काही पिल्लं असल्याची माहिती समोर आली. साधारणतः किती पिल्लं?
जवळपास 15 पिल्लं ती फुल ग्रोन बेबीज बाहेर आले. 15 बेबीज आपल्याला त्याच्यातनं सापडलेत. त्या बेबीज ची साईज जवळपास 32 सेंटीमीटर अशी डॉक्टरांनी सांगितली आम्हाला आणि जवळपास 5 ते 6 किलो त्यांचं वजन होतं.
शक्यता काही जणांनी व्यक्त केलेली आहे.
तर आता 20 वर्षाचा माझा कायाकाळमध्ये मी ही घटना पहिल्यांदाच पाहिलेली आहे आणि पालघर जिल्ह्यामध्येही पहिल्या कधी असं घडलेलं नव्हतं. आता फर्स्ट टाइम ही शार्क मासा इथे आलेला आहे आणि प्रेग्नंट अवस्थेत ती आलेली होती इथे.
तर अजून त्याच्यामध्ये डिटेल काय आहे ते डॉक्टर्स आपल्याला सांगू शकतील.